नमस्कार मित्रांनो, मी आहे सुरेश. तर मी आज आलो आहे आदिलाबाद या ठिकाणी गजानन कृषी केंद्र. तर या ठिकाणी सर्व व्हेरायटी शेतीसाठी अवेलेबल आहे. तर हे आहे आदिलाबाद मार्केट मित्रांनो. तर हे आपल्याकडे कार्ड दिलं आहे गजानन कृषी केंद्र. तर हे आदिलाबादमध्ये शिवाजी चौकच्या पुढे आहे. हे बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण शेतातील पूर्ण बॅग्स, जसे की सोयाबीन, कापूस आणि खूप सारे असे बॅग्स तुम्हाला अवेलेबल आहेत या दुकानात. तर तुम्ही खरेदी करू शकता या ठिकाणी येऊन आणि स्वस्त दरात. तर चला, तर जे दुकानचे ओनर आहेत त्यांच्याशी आपण थोडं बोलूया.
రాని రాని, ఏం కాదు. ఇదే వస్తుంది, లోపల వస్తుంది. ఇది వెళ్తుంది, కవర్ అవుతుంది. ప్యాకెట్లు రెండు నీళ్ళు పెట్టాడు. నీళ్ళు పెట్టు, గివి నీళ్ళు పెట్టు. గివి, గివి, ఇది ఉండండి. నీళ్ళు పెట్టు రెండు.
तर त्यांच्याशी आपण बोलूया. सर, तुमचं नाव सांगा आणि दुकान कुठे आहे हे सांगा.
माझं नाव दिलीप वैद्य आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9849755174. आम्ही गजानन कृषी केंद्र आदिलाबादहून बोलून राहिलो. आमच्याकडे हरेक प्रकारचे कॉटन व्हेरायटीज, कापसाचे बियाणं राहू दे, सोयाबीन, पुन्हा हरेक प्रकारचे औषधं, फवारण्याचे औषधं, स्प्रे पंप सर्व आपल्याकडे मिळेल. मार्केटपेक्षा कमी भावात मिळेल ना. व्हेरायटी का नाही, नंबर 1 व्हेरायटी राहते आपल्याकडे. आपल्याकडे का नाही, एकदम सुपर व्हेरायटी, ब्रँडेड कंपनीचा माल सर्व मिळेल आपल्याकडे. औषधं, स्प्रे पंप राहू दे, सोयाबीन, हरेक माल मिळेल. आपल्या भाजीपाल्याचे पॅकेट पण मिळेल आपल्याकडे. नॅशनल कंपनीची 316 बॅग आहे. हे आपल्याला का नाही अर्ली व्हेरायटी आहे. अर्ली व्हेरायटी म्हणजे 140 ते 145 दिवसात येते. हे लावल्यानंतर, आपण काढल्यानंतर पिंक बॉल अटॅकतून दूर होतो. पुन्हा सेकंड क्रॉप राहू दे, दुसरी वेळी आपल्याला गहू राहू दे, चना राहू दे, काही टाकू शकते. पुन्हा हे आकाश सीड्स आहे, आकाश सीड्स आहे. हे नकुला व्हेरायटी आहे. हे अर्ली व्हेरायटीज आहे. 140 ते 150 दिवसात येते. हे पण सेकंड क्रॉपले चालते. हे गंगा कावेरी सीड्स आहे, विष्णू म्हणून. सेकंड क्रॉपसाठी चांगली व्हेरायटी आहे. 140 ते 150 दिवसात हे व्हेरायटी येऊ शकते. पुन्हा हरेक व्हेरायटी आहे. हे एक आपले क्रिस्टल 999, काळे जमिनीसाठी एकदम सुपर वाण आहे. हे ह्या व्हेरायटी आहे ना आपल्याला का नाही कमीत कमी 12 ते 14 वारी पडते. मॅनेजमेंट चांगला राहिलं तर जास्त पण निघू शकते. व्हेरायटी दम आहे हा सर्व. हे पैसा वसूल आहे. नवीन व्हेरायटी आहे. हे व्हेरायटी ओनली आपल्या गजानन कृषी केंद्रामध्येच मिळते. दुसऱ्या जागी तुम्हाला हे व्हेरायटी नाही सापडणार. हे गोविंद, हे नवीन व्हेरायटी गोविंदा म्हणून तुवर मार्केटमध्ये नाही आली. गावमध्ये गेल्या वर्षी आली. गेल्या वर्षी दुसऱ्या एका शेतात पाहूनच आपण बोलावले. हे व्हेरायटी मार्केटमध्ये तुम्हाला कुठेच नाही सापडणार. गोविंदा व्हेरायटी तुवर.
हे सुपर बोल गंगा कावेरीची व्हेरायटी आहे. हे कोणत्याही जमिनीला सूट होते भाऊ. हर एक वाण मिळेल आपल्याकडे. भाजीपाल्याचे हर एक, तुम्हाला वांगा राहू.
मित्रांनो, हे व्हेरायटी तुम्हाला मिळेल यांच्या दुकानात. तर बघू शकता तुम्ही, अशा खूप साऱ्या व्हेरायटी आहेत त्यांच्याकडे.
आपल्याकडे सर्व नवीन व्हेरायटी, हर एक कंपनीचा हर एक नवीन व्हेरायटी सापडते आपल्या. तूर पण आपल्याकडे सापडते. हर एक व्हेरायटीचे औषधं, फवारणीचे औषधं आपल्याकडे मिळेल ना. मार्केटपेक्षा तुम्हाला चांगल्या भावात मिळेल. तुम्ही कुठेही मार्केटला विचारून नंतर आपल्या दुकानात एक वेळा आल्यानंतर तुम्ही गजानन कृषी केंद्राला पुन्हा एक वेळ कुठं जाऊ शकत नाही. काहून म्हणलं तर आपल्याकडे माल भरोशानं, गॅरंटी माल, नंबर 1 माल देतो. आपल्या दुकानाचं एकदम टॉप व्हेरायटी राहते आपल्याकडे. सर्व कंपनीचे व्हेरायटीज मिळेल. हे कंपनी नाही, ते नाही, सर्व कंपनीचा माल मिळेल आपल्याकडे. Thank you, धन्यवाद.